तर हे गाईज, कसे तुम्ही? बरं असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज काल्हेर गावात विजयराजे काल्हेर प्रीमियर लीग आहे. तर गाईज, आता तिथं मस्त सजावट केलेली आहे. चला तुम्हाला तिथं दाखवतो आणि माझा पूर्ण लुक दाखवतो. मी आज पार्थ इलेवन या संघाकडून खेळणार आहे. तर गाईज, चला तुम्ही माझा लुक बघा. गाईज, तुम्ही बघा शकता माझा पूर्ण लुक एकदम सुळसुळीत, एकदम टकाटक आणि फिट मॅच जिंकू आम्ही. हे बघा श्रीरामाचं मंदिर आणि पार्थ इलेवन या संघाकडून मी खेळणार आहे. बघू शकता एकदम मस्त आहे.
आपल्याला लाभलेली पंच, ठाणे जिल्ह्याचे पंच गणेश पाटील तसेच संतोष जोशी यांचा नियमाचा पालन अखेरचा राहील.
ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच काल्हेर दया
सन्माननीय सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे, आपल्या क्रिकेटच्या पिचवर यायचं आहे.
आणि बँड बँड वाजवू नका लगेच, नंतर वाजवा तुम्ही.
सन्माननीय पाहुणे काल्हेर गावचे उपसरपंच सन्माननीय दयानंद भंडारी साहेब तसेच तालुका प्रमुख सुशांत ताडकर साहेब, विजयराज माथाडीचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पाटील साहेब तसेच शशिकांत यशवंत पाटील बालसेना सदस्य तसेच संदीप पाटील बालसेना सदस्य यांच्या हस्ते आपल्या
बालसेना क्रीडा मंडळ काल्हेर आयोजित विजयराज चषक दोन हजार चोवीस box cricket premier league season दुसरा. खरोखर I S P L ला लाजवेल अशी क्रिकेट स्पर्धा अंडरआर्मची ठेवलेले आहे बालसेना क्रीडा मंडळ छत्रपती शिवाजी चौकाली.
सन्माननीय उद्घाटनासाठी आपले छत्रपती शिवाजी महाराज चौकाल इथले नामवंत प्रमुख पाहुणे काल्हेरगावचे उपसरपंच दयानंद भंडारी साहेब तसेच माथाडी अध्यक्ष राजेंद्र पाटील साहेब तसेच तालुका प्रमुख सुशांत ताडकर साहेब तसेच ग्रामपंचायत माजी सदस्य आशय ताडकर, संदीप पाटील, शशिकांत पाटील, प्रकाश पाटील,
खरोखर चॅलेंजला लाजवेल अशी पीच बनवलेली आहे. खरोखर आगला वेगला असं आयोजन नियोजन.
प्रत्येक टीमने प्रत्येक याचा झेंडा घेतलेला आहे का? हेमा इंटरप्राइजेसचा घेतले का? प्रत्येक टीमला दिलेला आहे. प्रत्येक संघ मालकाने विनंती घ्या, नियमाचा पालन करा. आपल्या बालसेना क्रीडा मंडळ काल्हेर आयोजित विजय राज चषक दोन हजार चोवीस. कॅप्टन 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 कॅप्टनला येऊ द्या. संघ मालक आणि कॅप्टन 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 अविनाश अविनाश एंटरप्राइजेस, स्वयं एंटरप्राइजेस कॅप्टन अविनाश एंटरप्राइजेसचे कॅप्टन विपुल पाटील, विपुल विटावकर, स्वयं एंटरप्राइजेसचे कॅप्टन स्वयं स्वयं पाटील.
पालकांनी टॉस टॉस उडवायचा आहे. स्वयं इंटरप्राइजेस अविनाश ट्रान्सपोर्ट कांटों की टक्कर. टॉस किसने जीता है देखना चाहते हैं. स्वयं इंटरप्राइजेस शशिकांत पाटील आणि कालिया लागला. कांटों की टक्कर. अगले साल जो मुकाबला फाइनल में पहुंचे थे वही आज भी.
प्रत्येक खेळाडूंनी सरळ राहा, उभा राहा, लाईनीमध्ये राहा. प्रत्येक खेळाडूंनी लाईनीमध्ये राहा, लाईनीत राहा, लाईनीत.
गाईज, पन्या आताची मॅच आहे. पन्या आता आणि राहुलला आता खेळणार आहे, तुम्हाला दाखवतो.
आपल्यासाठी टॉस.
बॉलर असा पदाचा मान पटकवलेला सोन्या पाटील,
गाईज पन्या गाईज पन्या आता बॅटिंगला उतरला. हे बघा, पन्या आता पहिला बॉल टाकणार आहे सोन्या
सोन्या पाटील.
Best bowler two thousand twenty three Vijayraj चषक रेडी.
आता. बॉ आता बॉलिंग बॉल टाकला आणि पन्या आताने दिला, वाचला.
आणि हा पहिला बॉल सुंदर असा शॉट म्हणजे अडवण्यात आला आहे चौधरीकडून.
मस्त फिल्डिंग.
ह्यो आला, पन्या आताने दिला कॅच खाली.
सुंदर अशी बॉलिंग इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे सोन्या पाटील यांची.
वाचला वाचला धीरज दादा वाचला.
तीन बॉल.
आउट. गाईज, धीरज दादाने आउट केलेला आहे.
भूतो ना भविष्याचा दोन हजार चोवीस होली शिमगा छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि आयोजक बालसेना अध्यक्ष सर्व टीम खरोखर आवर्जून मेहनत घेतलेली आहे. वितेश पाटील,
तो असा बसला म्हणून काय करू बाजू
तुफान पाटील, मिथुन पाटील, एकच मामा, शरद मामा, सर्व पारितोषिक त्यांनी आम्हाला आयोजित केलेले आहे. त्याचबरोबर आमचे बॉम्बसर विश्वनाथ, कैलासवासी विश्वनाथ कालीराम म्हात्रे, बलिराम म्हात्रे यांचे सुपुत्र कार्यसम्राट संदीप पाटील करून आकर्षक ट्रॉफी आलेली आहे.
सा- आता असं होत.
गाईज, आता आमची पहिलीच मॅच हरलेली आहे, पहिलीच लागलेली अवदसा, तर काही सांगू शकत नाही. एका पराभवाने काही होत नाही. आता आमच्या अजून दोन मॅची आहे ना, तुम्हाला दाखवाल. चला, अं, अडीचची एक मॅच आहे रातची ना, आता एक आहे काही साडेबाराची. चला आता ही पुढची तर मॅ मॅच जिंकू. जर आता आमच्या पप्पाला सोडायला तो घरात जरा पप्पानी समजा तुम्ही आता न मम्मी बोलायला लावते आज सगळं मला. पप्पानी तुम्ही ब्लॉग बघला ना, बघा हे सगळं मम्मी बोलायला लावते मला. आम्ही सगळा डीजे विजे इथं पॅकअप केलं आहे होलीच्या. आम्ही नाचतो इथं. आज काय नाचायला भेटला नाही आम्हाला, तर तिथून चालू आहे आता दुसरी मॅच खेळायला. चला तर तुम्हाला दाखवतो. बघा, सोन्या बाईला भेटले बक्षीस.
आणि दासग्रुपचे मालक यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक दिलेलं आहे त्यांना.
शंभर रुपये सगळा जेवून चालले बाई वरा.
श्याम इटाकर साहेब यांच्या
भाई शंभर रुपये बीएमडब्ल्यू येते.
सोया इंटरप्राइजेस लवकर.
खरंच का?
बीएमडब्ल्यू येते शंभर रुपये.
सर्व टाळ्यातून स्वागत करायचं त्यांचा. फोटो काढा. Man of the match अष्टपैलू खेळा खेळाडू सोन्या बबन पाटील.
Man of the match लगातार दुसरी.
तेच तर बोललो, शंभर रुपये जाई बीएमडब्ल्यू येते.
अमोल दारेकर यांच्याकडून एकशे एक रुपये. श्याम इटाकर साहेब. दोन्ही विनर टीम आहे.
सोन्या बाई, चला चायनीज जाऊ, चला आता.
घोमन इंटरप्राइजेस.
आ हा हा हा
पहिला विकेट गाईज.
डीजे
तर गाईज, या काकांच्या हातात जे आम्ही खेळतो ती वालीच बॅट आहे.
आपले खेळाडू मागे सरकवा का पुढे येतात असते असती.
ऐ
सिरण नितारकर उर्फ काल्याबाई, तुझा सलून मध्ये दारू पिण्याचा शो चालू आहे.
ऐ गाईज, पहिला विकेट.
बोल झालेला आहे बोल.
विकास पाटील, विकास पाटील यांच्यासाठी कैलास म्हात्रे यांनी पाचशे रुपये ठेवलेले, पण परंतु विकेट पडला. बोलण्याच्या अगोदरच आऊट झालेला आहे ते.
गाईज, दुसरा विकेट पडला, दुसरा दुसरा. एका ओव्हरीत तीन विकेट.
वितेश पाटील यांची जबरदस्त बॉलिंग. पहिल्या बॉलला चौका घेतले, टेन्शन घेतला नाही त्यांनी आणि तीन विकेट घेतलेले आहेत त्यांनी.
जादू उर्फ रोहित भाई.
हॅट्रिक, हॅट्रिकला पाचशे रुपये कैलास म्हात्रेकडून, पाचशे रुपये कैलास म्हात्रेकडून हॅट्रिक.
इथं पैशांबद्दल
रोहित सकाळी गाडीवर
तू चौका मार,
भांडणं चाललंय,
जायचं आहे.
तुला पाचशे देतो मी.
त्याला पाचशे त्याला पाचशे. <laughs> काय गाईज, विकेट वाचला, विकेट.
भाई पाचशे रुपये का बोलले तुम्ही.
लास्ट बॉल आहे सुनील भाऊ, लास्ट बॉल आहे,
गेल्या वर्षीचा खास अट्रॅक्टिव्ह प्लेअर म्हणून रोहित पाटील याची निवड झाली होती, अट्रॅक्शन प्लेअर.
डॉट बॉल आहे. रोहित आपल्याला आत्ताच जायचं आहे दारू पिण्यासाठी.
काव्या एंटरप्राइजेस एक ओव्हर मध्ये तीन विकेट आणि चार रन झालेले आहेत.
गाईज चौथा विकेट, चौथा विकेट.
नो कंट्रोल, परत पुन्हा एकदा त्याच पद्धतीने आउट झालेले आहे. खरोखरच
अरे दादांना करते तू खिडकीमधून बायको बघते तुझी.
गाईज तिकडे यांची प्लॅनिंग चाललेली आहे पूर्ण मॅचची.
हा या बरा नाही वाटत बाहेर.
समजून घ्या.
गाईज पन्यादाला बॉलिंग दिलेली आहे, आता पन्यादा बॉल टाकणार आहे.
एक दिवसात पडदा फाटला आहे, दहा दिवस मिरची असते तो उभरा.
बघा पन्या पन्या करतात सगळी. पन्यादावर अख्खी मॅच डिपेंड आहे, होईल ते होईल ते पन्यादा करेल. पन्याचा पहिला बॉल, बॉल टाकताना आणि इकडे हे झालं, हवाई शॉट लागला लागला.
जमाई फॉर्म में.
जबरदस्त स्कोर हो वाढत आहे, तेवीस रन झालेले आहेत. जबरदस्त चोवीस. खरोखरच मानायला पाहिजे गेम, याला बोलतात गेम चेंजर प्लॅन. बॉल
पहिले पन्यादानी गाईज आउट केलेला आहे.
काही हरकत नाही.
पन्यादाने आउट केला, विकेट घेतला, विकेट.
खरोखरच तुळशीराम गायकर मास्तर.
पन्यादा टाकताना एक बॉल आला,
एक रन, एक रन, एक रन.
अरे कट ना लागले का?
हे बॅटला लागले, बॅटला लागले, लागले, लागले.
लागले बॉल फेका एक रन.
पंचवीस, ट्वेंटी फाय रन. शेवटचे दोन बॉल बाकी आहेत, शेवटचे दोन बॉल बाकी आहेत.
पन्यादाचा शेवटचा दोन बॉल. पन्यादाने दुसरा विकेट घेतला काही, दुसरा विकेट, एकेवरी दोन विकेट.
अरे पंच फिरायला गेले नाशिकला ना बॉल टाकले दुबईला.
Dead ball.
अरे गण्यादा, तुझं लक्ष कसं टिकतंय बायांवर चालले
दुबई नाशिक केलेला आहे गाईज.
ए मामा,
दारूवत कसा तू?
मामा, शरद मामा, असं काही करू नको. लास्ट बॉल, एक रन.
एक रन, एक रन,
एक रन.
एक रन, एक.
नो नो, पंचांचा निर्णय अखेरचा राहील. अरे कुत्र्यासारखा धावल्याचा विचार करा तुम्ही. अष्टपेलो असा बॉलर तुळशीराम गायकवाड, खुशी अंकल अशी त्याला उपमा दिलेली आहे. नाही नाही नाही, खरोखरच एक गुड बॅटिंग, गुड बॅटिंग, अशी बॅटिंगची आवश्यकता आहे.
गाईज, पहिला चौका लागला आमचा.
खरोखरच या चौकामध्ये भरवणार. दुसरी ओव्हर दहा रन झालेले आहेत. काय टेन्शन घेऊ नका, जबरदस्त बॅटिंग चालू आहे.
धीरज धीरज दादांनी पहिला चौका मारला.
थोडीशी गचाळ फिल्डिंग.
धीरज दादांनी ओपनिंग केली चौक्याची. यो दुसरा चौका, दुसरा चौका लागला.
खरोखरच टेन्शन घेऊ नका काव्या, टेन्शन घेऊ नका, फुल पैसा आहे बापावर. Good batting, good batting. क्या सोडली, क्या सोडली, क्या सोडली, तुम्हाला माहिती नसेल. गुड बॉलिंग, गुड बॉलिंग, अष्टपेलू खेळाडू. Out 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 out.
माई एंटरप्राइजेसचे मालक दानशूर आणि कार्यसम्राट यांना टोपी प्रदान करीत आहेत.
Man of the match, man of the match Dheeraj दाला भेटलेला आहे. तर आता धीरज दाला मानाची टोपी आणि मानाची ट्रॉफी देताना.
आमचे स्पॉन्सर ओम इलेव्हनचे. रात्रीचे एक वाजलेले आहेत, खेळाचा जलवा आणि जुनून जसा तसा आहे.
बाई धीरज भाईला मॅन ऑफ the match.
मॅन ऑफ the match Gawan Naresh गावांचा त्यांनी नाव रोशन केलेलं आहे.
हेमंत आणि अविनाश, हेमंत आणि अविनाश टीम तुमची मॅच आहे.
खरोखर त्याचा भक्कम
चला,
आता कसं वाटते? गोड गोड वाटते.
तुफान पाटील कडून विकेश पाटील यांना पाचशे रुपये.
आयोजन नियोजन खरोखरच सर्व मानसेनेच्या कार्यकर्त्यांना ज्यांनी नियोजन आयोजनचा संगम सर्वांना
कोणाला मॅन ऑफ the match भेटले? गवंडेला
चला धीरज भाई आला आपला.
आमचे
गवंडेला पाचशे रुपये देऊन टाक.
आमचे महाराज जयचंद पाटील यांना मी व्यासपीठावर बोलवत आहे आणि तुषार नितळकर
गवंडे, ए गवंडेला पाचशे.
बाई पाचशे भेटला ना बाईला,
सर्व जागृत केलेल्या आजची मॅच
जेडो भाई योगेश तरे याच्याकडून पण पाचशे.
पाचशे मध्ये रोल्स रॉयल्स.
गोवंडेसाठी हजार रुपये कैलास म्हात्रे देत आहे.
हजार भेटला. आता चायनीजची सोय केले.
योगेश तरेकडून पण पाचशे रुपये.
खरोखरच असा अष्टकरी खेळाडू याला एक हजार रुपयाची रोख रक्कम
ए बाई
जाऊ दे, त्याला श्रेयाला दिले एकच.
आलेली आहे. सर्वांनी टाळ्या त्यांना स्वागत करायचं आहे.
ए
स्क्रीनशॉट काढू ना आपण.
कार्यसम्राट माई एंटरप्राइजेसचे ऑनर जेरोभाई यांच्याकडून पाचशे रुपये आणि आमचे कार्यसम्राट
देऊन दे.
थोडा माईकावर.
यांच्याकडून पाचशे रुपये.
शशी काका थोडा शांत बस तू पंधरा मिनिटं.
बाई धीरज भाईला भेटले या.
अरे ये ना ए.
नाही, तिसरी मॅच मॅच जिंकलं.
हॅलो, खरोखर जबरदस्त गेम दाखवलेला पार्थ इलेव्हननी आपल्या संघ खरोखर दाखवला. लोकेश गायकर बॅडला तुमचे प्रत्येक वेळेस असाच गेम झालेला आहे तुमचा. आणि मॅन ऑफ the match
पाच
आणि स्टार्ट करतायत सामना. धन्यवाद आमचे पंच साहेब पंच संतोष जोशी. जबरदस्त बॉल,
पहिला विकेट, पहिला विकेट.
पहिल्याच बॉलमध्ये पहिला विकेट पार्थ इलेव्हन. हितेश पाटील काय कालपासून खाल्ले काही माहिती नाही, प्रत्येक गेम त्यांचा जबरदस्त.
थांब.
दुसरा बॉल, पहिला बॉलमध्ये पहिला विकेट हेमंत एंटरप्राइजेस. जबरदस्त फटका, मस्त मस्त. हो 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 हो, ना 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 ना, नो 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 नो, मस्त एक रन. नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्ही मस्त फिल्डिंग प्रथम, मस्त फिल्डिंग, जबरदस्त फिल्डिंग. तीन रन वाचले आहेत पाच रन साठी.
बॉलरचं नाव.
दहा रन. बॉलरचं नाव काय? प्रणित. प्रणित
अरे तो त्यांनी ते सोडलेली ना समज.
जबरदस्त बॉल.
काहीच पण आजाचा पहिला विकेट.
हेमन इंटरप्राइजेस लक्ष द्या. हेमन इंटरप्राइजेस, हेम एक मिनिट, हेमन इंटरप्राइजेस दोन बॉल झाले, दहा रन आणि तुमचे पाच विकेट गेलेले आहेत, लक्ष असू द्या. चंदू सबका बंधू, एक एक रन काढ सांगतो साईड.
काय कळ
सोळा रन झाले, सोळा रन जिंकण्यासाठी पाच रनांची आवश्यकता. शेवटचा चेंडू यावर मधला.
रे हाताने बडा.
मस्त फटका, आउट.
जिंकलेला आहे गाईस. बघू शकता बा आमचा बकरा, ह्यो आम्हीच जिंकणार आहोत, टेन्शन नाही बकऱ्याचा.
हो, हे बघा आता ए, थांब.
एकदम जेवयाला बरोबर बाजूला
ए इथे बघ, ए हाय कर हाय कर.
लोटील यो काहीतरी.
बिचारा गो कापला जाईल आता.
यो बा हर्षूला दया आले.
मधला एक रन झालेले आहे. जबरदस्त विकेट.
पहिला विकेट, पहिला विकेट.
काम लागेल. कट्टा ग्रुप कडून राहुलला विकेट घेतल्यास पाचशे रुपयाचे पारितोषिक कट्टा ग्रुप कडून. दोन बॉल दोन
गाईस पण आता बॉलिंग करताना.
प्रतीक प्रितेश एक रन, पाच रन एक बॉल. जबरदस्त.
बॅट टेकवले, बॅट टेकवले.
ए नाही ते, अरे बाबा प्रीत, अरे बेल जे हातान. जबरदस्त. पाच रन पाच विकेट, तीन बॉल पाच रन पाच विकेट. बाहेर चला बाहेर. जबरदस्त प्रीत, जबरदस्त किपिंग,
मुन्या मुन्या पाऊस
जबरदस्त फिल्डिंग. एक बॉल पंधरा रन.
दोन बॉल डॉट, जबरदस्त. जबरदस्त. शेवटचा चेंडू आणि सोळा रन झालेले आहेत ताज इलेव्हनचे. दहा बॉल आठ रन. जबरदस्त.
तर गाईज, मी घरी आलो. काल रात्री खूप टाईम झाला आणि तीन चार वाजले आम्हाला घरी यायला आणि मी डायरेक्ट झोपून गेलो. ब्लॉग पण नाही एंड केला आणि आता सकाळी मी माझा ब्लॉग एंड करतो ना. गाईज, आम्ही एक रनासाठी फायनलला हारलो. मम्मी बघा कशी मला बघते त्यांच्या लाज वाटते ना. एक रनासाठी हारलो गाईज आम्ही. जाम बॅड लक होतं आमचं, काय बोलू शकत नाही गाईज. आता जाऊ दे, दुसरा सीझन होता, ह्यो पण गेला आमचा गाईज. खूप मेहनत केली गाईज. तुम्हाला बोललो होतो, एक आमची पहिली मॅच हारली, तर तेव्हापासून आम्ही डायरेक्ट दुसऱ्या मॅचपासून आम्ही डायरेक्ट चार लगातार मॅच जिंकलो ना एक सेमी हारलो. मग आपण दुसरी एक अजून एक चान्स होता आम्हाला, दुसरी सेमीत आम्ही डायरेक्ट फायनलला पोचलो ती जिंकून ना गाईज. खूप म्हणजे मेहनत सगळ्यांनी केली, राहुल दादा, धीरज दादा, आम्ही सगळी होतो ना गाईज. मला सामनावीर पण भेटला आहे बघा ट्रॉफी. चला गाईज, माझा ब्लॉग एंड करतो. जय आगरी कोली, जय श्रीराम, बोला ओम साईराम.